हॅलो एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण काहीतरी नवीन क्रिएटिव्ह व काहीतरी छान गोष्ट, नवीन गोष्ट शिकणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, canvaच्या मदतीने थ्री डी पोस्ट क्रिएट करता येते. अगदी साध्या डिझाईनला थ्री डी इफेक्ट देऊन भन्नाट प्रोफेशनल डिझाईन तुम्ही canvaमध्ये क्रिएट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच शिकणार आहोत. canva हे असे प्लॅटफॉर्म आहे की त्यामध्ये कुठल्याही एज्युकेशनल लेवलची गरज नाही आहे. तुम्ही कुठेही घरी बसूनही canvaमध्ये वर्क करू शकताय, कुठल्याही बिझनेसची ॲडव्हर्टायझिंग करू शकता. सुरू करूया आजच्या लेक्चरला. Let's start.
Canvaच्या होम स्क्रीनवर आल्यावर मी इंस्टाग्राम पोस्ट साईज घेते. ठीक आहे, मी ऑलरेडी फोल्डर क्रिएट केलेला आहे, तोच ओपन करते. आज आपण ह्या दोन पोस्ट क्रिएट करायला शिकणार आहोत. ठीक आहे, three D effect post create करायला शिकणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल मी एक ब्लँक पेज घेते, त्यावर एलिमेंट्समध्ये सर्च करते इंस्टाग्राम पोस्ट फ्रेम. ठीक आहे, ग्राफिक्समध्ये भरपूर साऱ्या फ्रेम्स अवेलेबल आहेत, त्यातली एक फ्रेम सिलेक्ट करते. सध्यापुरता बॅकग्राऊंड कलर मी ब्लॅक ठेवते. ओके, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय करायचं आहे, फ्रेम्स क्रिएट करून घ्यायच्या आहे. ठीक आहे, जो आपल्याला लेडी त्यामध्ये टाकायची थ्री डी इफेक्टवाली ती क्रिएट करून घेऊया. एलिमेंट्समध्ये सर्च करते फ्रेम. ओके, फ्रेम्समध्ये ही फर्स्ट स्क्वेअर फ्रेम घेते आणि इथे प्रॉपर ॲडजस्ट करून घेऊया. ठीक आहे, इथे ॲडजस्ट करून घ्या, त्याला पोझिशन देते. स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, नाहीतर थ्री डी इफेक्ट येणार नाही. स्किप कराल व्हिडिओ तर तुम्हाला काहीच समजणार नाही कसा काय थ्री डी इफेक्ट आला. लेअर फ्रेमला देते send to back. Okay, then search करते ट्रॅव्हलिंग बॅकग्राऊंड, त्यामध्ये हा एक बॅकग्राऊंड घेते आणि तो फ्रेममध्ये इन्सर्ट करते. आता ह्या फ्रेममुळे तो इन्सर्ट होणार नाही, त्याच्यासाठी काय करावं लागेल, असा साईडला करून त्याला प्रॉपर इन्सर्ट करावं लागेल. ठीक आहे, इन्सर्ट केल्यानंतर पुन्हा ॲडजस्ट करून घ्या. आता एक गर्ल सर्च करूया आपण. ट्रॅव्हलिंग बॅकग्राऊंडमध्येच मला एक गर्ल भेटली होती. भरपूर साऱ्या गर्ल्स याच्यात अवेलेबल आहेत, कुठल्याही तुम्ही वेगळी पण डिझाईन करू शकताय. ओके, मी जी गर्ल यूज केली आहे तीच यूज करते. ओके, ही गर्ल बॅकग्राऊंड रिमूव्ह करते आणि त्याला प्रॉपर इथे अलाइन करते. अलाइन करताना कसं अलाइन करणार आहे, तिचा एक पाय फ्रेमच्या आतमध्ये गेला पाहिजे. ठीक आहे, एक पाय फ्रेमच्या आतमध्ये ॲडजस्ट करते. ओके, आणि याला लेअर सेंड बॅकवर्ड करते. ठीक आहे, ती फ्रेममध्ये गेली. आता याला काय करणार, डुप्लिकेट. डुप्लिकेट केल्यानंतर प्रॉपर अलाइन करून घ्या प्रॉपर त्यावर. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जो पार्ट शो करायचा आहे तो राहू द्या, जो नको आहे तो क्रॉप करू शकताय. ठीक आहे, आता मला हा एवढा नको आहे पार्ट. ठीक आहे, बघा कसं थ्री डी लुक आला की नाही इमेजला, असं वाटतंय की ती मुलगी फ्रेमच्या बाहेर येते. ओके, त्यानंतर काय करणार, सिलेक्ट करणार आणि ग्रुप करून घ्या. ग्रुप केल्यानंतर तुम्ही त्याला हवा तसं कमी जास्त करू शकताय. ठीक आहे, आता याला आपण बॅकग्राऊंड ॲड करूया. एलिमेंट्समध्ये शेपमध्ये हा फर्स्ट शेपच ॲड करायचा आहे आपल्याला. ओके, प्रॉपर पूर्ण पेजवर लेअर सेंड टू बॅक. ठीक आहे, याला हवा तो कलर तुम्ही देऊ शकताय. याला बॉर्डर देते सिंपल ब्लॅक कलरची, अलाइन करते प्रॉपर. ठीक आहे, आता या, ह्या कलरला कॉम्बिनेशन कुठलं चांगलं दिसतंय, व्हाईटच घेऊया. ओके, या प्रकारे तुमची पोस्ट रेडी झाली आहे. आता इथे तुम्ही हवा तो टेक्स्ट ॲड करू शकताय. मी आता ऑलरेडी ॲड केलेलाच तुम्हाला इथे ॲड करून दाखवते, because आपल्याला दोन पोस्ट कव्हर करायच्या आहे व्हिडिओमध्ये. ठीक आहे, यामध्ये कंपनी लोगो ॲड करू शकताय. कंपनी लोगो एलिमेंट्समध्ये सर्च करा, ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग लोगो. ओके, यामध्ये भरपूर सारे लोगोज तुम्हाला अवेलेबल आहे. हा लोगो यूज केला आहे मी. ठीक आहे, कंपनी नेम देऊ शकताय. कॉल आणि लोकेशन तर कसं घ्यायचं आहे ते तुम्हाला माहीतच आहे. एलिमेंट्समध्ये जाऊन तुम्ही ते घेऊ शकताय. ठीक आहे, इथे बुक नावच्या खाली पण एक बॉक्स ॲड करायचा आहे आपल्याला.
ओके, या प्रकारे आपली पोस्ट रेडी झाली आहे. सेकंड पोस्ट क्रिएट करूया. सेम प्रोसिजर, इमेज क्रिएट करून घ्यायचं आहे आपल्याला. प्रथम सगळ्यात पहिले सेम एलिमेंट्स यूज केलेत मी यामध्ये. इंस्टाग्राम पोस्ट फ्रेम, ओके, यामध्ये सिटिंग गर्ल हा फोटो यूज केलाय. बॅकग्राऊंड रिमूव्ह करते. ओके, यात पण फ्रेम ॲड करून घेते पहिले बॅकग्राऊंडसाठी. ठीक आहे, या प्रकारे लेअर बॅकवर्ड देते, send backward, so send to back. याला ग्रे बॅकग्राऊंड टाकते. हा पण एक आहे की जो हवा तो यूज करून बघू शकताय. ठीक आहे, प्रॉपर अलाइन करून घ्या. Then ही गर्ल आता आपल्याला कशी दाखवायची, तिचे फिंगर्सच बाहेर आलेले दाखवायचे, फक्त आतमध्ये ती बसली आहे आणि फक्त फिंगर पॉइंट आउट करते असं शो करायचं. ठीक आहे, याला लेअर बॅकवर्ड करते आणि डुप्लिकेट करते आणि खालून क्रॉप करते. ठीक आहे, मी पुन्हा एकदा दाखवते काय केलं मी. इमेज ॲड केला, पोझिशन सेंड केला, then duplicate केला आणि त्याला खालून क्रॉप केला या प्रकारे. ठीक आहे, आता याला पुन्हा सेम प्रोसिजर ग्रुप करते. ग्रुप केल्यावर आपण त्याला छोटा मोठा करू शकतोय. ठीक आहे, आता इथे हा जो फ्रेमचा कलर आहे तो आपण थोडं ब्लॅक करूया आणि एलिमेंट्समध्ये सर्कल सर्कल शेप घेते आणि त्याला असा बिग करते साईडने. ठीक आहे, याला लेअर सेंड टू बॅक करून कलर फिल, इथे ग्रेडियंट फिल आहे त्यातून करू शकताय. ओके, या प्रकारे कलर कॉम्बिनेशन. Then हा टेक्स्ट जो काही आहे तो तुम्ही टाईप करू शकताय. फोंट यूज केलाय मी अँटॉन. ओके, अँटॉन फोंट यूज केलाय. फोंट बघू शकताय, मी क्लिक करते इथे फोंट शो होत आहे. ओके, मी एकाच व्हिडिओमध्ये आज दोन पोस्ट शिकवल्यात. ओके, या प्रकारे हे काही एलिमेंट्स तुम्हाला इथे शो होतील. एलिमेंट्समध्ये सोशल मीडिया, ठीक आहे, इथे भरपूर सारे एलिमेंट्स तुम्हाला बघायला भेटतील, ते तुम्ही तिथून ॲड करू शकताय जे हवे ते. ठीक आहे, हा एलिमेंट्स यूज केला आहे मी. सेंड टू बॅक करते फक्त सिम्पली आणि त्याची ट्रान्सपरन्सी कमी करते. या प्रकारे तुमची सेकंड पोस्ट पण रेडी झाली आहे. आज आपण थ्री डी पोस्ट क्रिएट करायला शिकलो, त्यामध्ये ही एक पोस्ट क्रिएट केली आहे आणि ही एक. ठीक आहे, दोन पोस्ट क्रिएट करायला शिकलोय. त्यानंतर तुम्ही असे असे इमेजेस ॲड करून बघू शक ट्राय करू शकते. बघा मी काय बनवून ठेवले, असे थ्री डी ॲड करू शकताय. असे सेम मी फ्रेम्स यूज केले आणि त्यामध्ये इमेजेस ॲड केले आहेत. बघा, बघू शकताय. या प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. ओके, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.